राजस्थानचे तत्कालीन राज्यपाल बनवारीलाल पुरोहित यांच्या भारतीय विद्याभवन सांस्कृतिक केंद्र या संस्थेला नागपूरमधील 20 एकर जमीन अतिशय कवडीमोल भावात देण्यात आली असल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केला आहे. 2014 ते 2019 या काळात देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना हा भ्रष्टाचार झाला असून चंद्रशेखर बावनकुळे हे त्यावेळी ऊर्जामंत्री होते. त्यांचाही या भ्रष्टाचारात सहभाग असल्याचा आरोप गोटे यांनी केला आहे. नागपूर येथील गृह खात्याच्या मालकीच्या 5 एकर जमीन आणि महाराष्ट्र वीज वितरण कंपनीची खापरखेडा येथील 10 एकर जमीन क्षेत्रातील तलावात भराव टाकून हे क्षेत्र या संस्थेला देण्यात आले आहे. तसेच कामठी तालुक्यातील कोराडी संस्थानाचे 4 एकर क्षेत्र 30 वर्ष ते 99 वर्ष कराराने देण्यात आल्याचा आरोप गोटे यांनी केला आहे. बनवारीलाल पुरोहित यांच्या संस्थेच्या भगवानदास पुरोहित महाविद्यालयाला दरवर्षी 20 लाख रुपये नाममात्र भाडे आकारून ही जमीन वाटप करण्यात आल्याचे त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. या प्रकरणाचा उलगडा करणारे वकील सतीश उईके व त्यांच्या कुटुंबियांवर मोक्कासारखी कलम लावून त्यांना तुरुंगात डांबण्यात आले होते. ते तुरुंगातून सुटल्यानंतर त्यांच्यावर ईडीसारखी कारवाई केली जाणार असल्याचे गोटे यांनी सांगितले आहे.
7 जून 2006 रोजी सदर जागा तलाव बांधण्याकरता अंदाजे 100 एकर ही पाटबंधारे विभागाने ताब्यात घेतली. त्या जागेवर तलाव होता, सातबारा उतार्यामध्ये आहे. ही तलावाची जी जागा आहे ही कालांतराने महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीकडे हस्तांतरित करण्यात आली. त्यातली 10 एकर जागा हे तत्कालीन राजस्थानचे राज्यपाल बनवारीलाल पुरोहित या भाजपच्या गडगंज नेत्याला महाराष्ट्र राज्य वीज मंडळाकडून कवडीमोल भावाने दिली. जागेचं हस्तांतर झालं 3 नोव्हेंबर 15 आणि त्या जागेवर फडणवीसांनी भूमिपूजन केलं सप्टेंबर 15. त्यावेळेला ती जागा वीज मंडळाच्या ताब्यामध्ये होती.
आता त्या जागेचं भाडं, 10 एकर जागेचं एका वर्षाचं भाडं हे केवळ 20 लाख रुपये आहे. त्या तलावाचा भराव करण्यात आला आणि 10 एकर जागा ही हस्तांतर करण्यात आली. अशा पद्धतीने हा बेकायदेशीर व्यवहार केला आहे. तिथल्या प्रांताधिकाऱ्यांनी 23 डिसेंबर 2020 या दिवशी सबंध अहवाल शासनास सादर केला. त्या अहवालामध्ये म्हटलंय की जागा हस्तांतर करणे हा कट कारस्थानाचा भाग आहे. It's a criminal conspiracy. आता राज्याचे मुख्यमंत्री असं वागत असतील तर हे राज्य कुठल्या पातळीवर आणि कसं चाललंय याचा अंदाज महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेने बांधावा.
हे जे हस्तांतर झालं हे कोणाच्या आदेशाने झालं आणि कोण कोण सहभागी झालं?
फडणवीस साहेबांचं होतं, चंद्रशेखर बावनकुळे त्या खात्याचे मंत्री होते, काय त्यांच्या तिथे झालं सगळं. आणि त्यापूर्वी 2 महिने यांनी भूमिपूजन केलं होतं. तरी पण माझ्याकडे छायाचित्र आहे, प्रसिद्ध झालेले वृत्त आहे. मी जर तारीख चुकत नसेल तर 22 सप्टेंबर तारीख आहे.
तर आता अण्णा, आपली मागणी काय राहणार?
माझी काय मागणी असणार आहे? माझं म्हणणं आहे की हे बेकायदेशीर शेत दिलंय क्षेत्र नियम आणि कायदे धाब्यावर बसून इतर प्रकरणामध्ये सरकार जसं करतं ते करावं. यापेक्षा काय मागणी करू?
होण्याचं कारण काय होतं नेमकं? हा एक प्रश्न. आणि दुसरी जी संस्था आहे त्यांची भारतीय विद्या सहभाग आहे किंवा त्या संस्थेशी संबंधित आहे, म्हणून ती जागा त्यांना तोडून
त्या जागेच्या संस्थेचे बनवारीलाल पुरोहित हे व्हाईस चेअरमन आहेत.
आता यानंतरच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मुख्यमंत्रीच देऊ शकतील.
काय म्हणता?
आहे सांगितलं ना, चार चार वेळा सांगतोय. बनवारीलाल पुरोहित राज्यपाल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही क्रिमिनल कॉन्स्पिरसी केली आहे. मी लिहून देऊ का?
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे. पालकमंत्र्यांच्या दबावामुळे पोलीस प्रशासनाने राष्ट्रवादीच्या कामराज निकम यांच्यावर खोटा गुन्हा दाखल केला आहे, असा आरोप महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी करत जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले आहे. यावेळी पालकमंत्र्यांसह पोलीस प्रशासनाच्या विरोधात महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांसह ब्राह्मणे गावाच्या ग्रामस्थांनी जोरदार घोषणाबाजी केली. दाखल केलेला खोटा गुन्हा मागे न घेतल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाला दिला आहे. ब्राह्मणे ग्रामपंचायतची परवानगी न घेता नळ जोडणी केल्याच्या कारणावरून राहुल पाटील व इतरांशी कामराज निकम यांच्यासह त्यांच्या दोन्ही मुलांचा वाद झाला होता, असं फिर्यादीत नमूद आहे. मात्र झालेल्या वादावेळी कामराज निकम घटनास्थळी नसताना देखील त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचा गुन्हा पोलीस प्रशासनाने दाखल केला आहे, असा आरोप महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने एकाच बाजूचा गुन्हा दाखल केला आहे. ब्राह्मणे ग्रामपंचायतीचा गुन्हा पोलिसांनी दाखल का केला नाही, असा संतप्त सवाल उपस्थित करत तालुक्यात अशी दादागिरी व खोटे गुन्हे सहन केले जाणार नाही, असा इशारा महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाला दिला आहे. याप्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, शानाभाऊ सोनवणे, माजी नगरसेवक दीपक आहिरे, कल्याण बागल, शैलेंद्र सोनार, ईश्वर पाटील, शैलेश सोनार, राजेंद्र देशमुख, गिरीश देसले, राहुल माणिक, रतिलाल पाटील, कैलास ठाकरे, हिरालाल बोरसे, किशोर निकम, सुंदर ब्राह्मणे, अर्जुन भील, चतुर पाटील, केतन भदाने, विठ्ठल पाटील यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी व ब्राह्मणे गावाचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परवा बामणे या गावामध्ये नळ, ग्रामपंचायतचे नळ कनेक्शन याच्यावरनं आदिवासी सरपंच आणि त्या ठिकाणाचा व्यक्ती भाजपाचा कार्यकर्ता राहुल निकम यांच्यामध्ये किरकोळ वाद झाला आणि त्या ठिकाणी निकम परिवार म्हणजे कामराज भाऊसाहेब आमचे माजी जिल्हा परिषद सदस्य यांचा तिथं काडी मात्र संबंध नसताना त्यांच्यावरती पोलीस प्रशासनाने धाड टाकून त्यांच्या परिवारावरती त्यांना अटक केली आणि रात्री 9 वाजता घरून घेऊन गेले आणि सकाळी 6 वाजता अटक दाखवली आणि रिव्हॉल्वर, चाकू असे खोटे खोटे गुन्हे या ठिकाणी शिंदखेडा तालुक्यामध्ये नेहमीप्रमाणे दाखल होत आहे आणि याला पोलीस प्रशासन मी पूर्णपणे जबाबदार धरतो, सरकार पूर्णपणे जबाबदार धरतो. एखादा राजकीय पुढारी किंवा भाजपाचा मंत्री असेल, कोणी असेल, पालकमंत्री असेल, कोणी असो, त्यांच्या दबावापोटी जर तुम्ही असे खोटे गुन्हे दाखल करत असतील प्रशासन, पोलीस प्रशासन, तर अगोदर या पोलीस प्रशासनाचा मागे आम्ही लागणार यांच्यावर पण, कारण कायदा हा सगळ्यांसाठी सारखा असतो. त्यांनी कायदा हातात घेऊन खोटे गुन्हे दाखल करू नये याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी, माननीय आमचे जिल्हाप्रमुख अतुल भाऊ सोनवणे, तर या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही या ठिकाणी आज एकत्र आलेलो आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये जर या पोलीस प्रशासनाने हे खोटे गुन्हे मागे घेऊन जो खरा गुन्हा आहे, जो आमच्या आदिवासी महिलांवरती जातीवाचक शिवीगाळ केलेली आहे, त्यांना दमदाटी केलेली आहे, त्यांचा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून घेतला नाही आणि कामराज भाऊसाहेबांनी फक्त मध्यस्थी केली, भांडण मिटवण्याचं काम केलं, अशा निकम परिवारावरती यांनी खोटा गुन्हा दाखल केला आहे, 307 सारखा गंभीर गुन्हा दाखल केलेला आहे, तो गुन्हा तात्काळ मागे घ्यावा आणि यांची ॲट्रॉसिटीची कंप्लेंट तात्काळ पोलीस प्रशासनाने नोंदणी करून घ्यावी. यासाठी आम्ही नवीनच आलेल्या जिल्हाधिकारी मॅडमांकडे या ठिकाणी निवेदन द्यायला आलो आणि जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर मोठमोठे आंदोलन आम्ही शिंदखेडा तालुक्याच्या वतीने संपूर्ण महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उभे केल्याशिवाय राहणार नाही. आता भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, पालकमंत्री भाजपाचे आहेत आणि त्यांचा मतदारसंघ आहे, याचा अर्थ सरळ होतो की त्यांच्या दबावापोटी हा गुन्हा दाखल, खोटा गुन्हा दाखल झालेला आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारीसह सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. अक्कलकुव्यातील मिठ्याफळी या भागात राहणाऱ्या नूर मोहम्मद नूर उसने कमरुजमा यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांना अक्कलकुवा पोलिसांनी दारूच्या नशेत मारहाण केल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे. या प्रकरणी पीडित कुटुंबियांनी अक्कलकुवा पोलिसांना निवेदन दिले असून संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. मध्यरात्रीच्या सुमारास अचानकपणे अक्कलकुवा पोलीस स्टेशनचे अमोल खवळे मनोज पाटील, शैलेश गावी यांच्यासह इतर पोलिसांनी अफताब हुसेन अहमद हुसेन पठाण यांच्या घरी जात गोट्यात बांधलेले गाई बैल कुणाचे आहेत असे विचारणा केल्यावर नूर मोहम्मद नूर उसने कमरुजमा यांनी सदरचे गाय व बैल हे पाळीव असल्याचे सांगितले. त्यानंतर पोलिसांनी कमरुजमा यांना गुजरात बॉर्डरवर घेऊन जात मारहाण केल्याचा आरोप पीडित कुटुंबियांनी केला आहे. पोलिसांनी केलेल्या या अन्यायकारक मारहाणीबाबत पोलिसांवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी पीडित कुटुंबियांनी केली आहे.
कोई नहीं, कोई नहीं। उन्होंने इनको डरा के भगाया ना फिर
तुम नाम बोलो, नाम बोलो. मनोज पाटिल. मनोज पाटिल दारू पी के रात को 1 बजे आके इसकी औरत को पकड़ने आया था और इसने पकड़ा था, इसको मारा है. दारू पी के आया है, बोलो. दारू पी के आया है ये मनोज पाटिल. गुजरात में, ये गुजरात की बॉर्डर है और ये इसकी औरत है, देखो इसके ऊपर हमला करा था इसने. मनोज पाटिल PSI IPS क्या है, ये भाइयों के ऊपर हाथ डाला इसने और इसकी पूरी टीम में चला जा, इसकी पूरी टीम में चलो इधर आओ. एक इसकी पूरी टीम आई है, देखो अभी इसकी पूरी टीम है. इधर चल, इधर, इधर चल, इधर, इधर चल, इधर. इसकी पूरी टीम है, पूरी टीम आई है इसकी, हमारे को मारना है. कहाँ गाँव?
हाँ, ये आपका
क्या?
कहाँ है साहब?
हाँ, ये.
यहाँ से हटा दो, PSI को लेने गए.
हाँ, बोल, छप के अच्छी छोड़ कर ले. अरे कुछ नहीं होता, वीडियो चालू है. हेलो, ये इन्होंने पुलिस वालों ने आके रात को 12 बजे नूर चाचा को बहुत मारा है और ये PSI दारू पी के आया है ये. और ये इसकी औरत के ऊपर हाथ डाला था ये, उसने बोला था उसका सिर फोड़ डाला इसने.
मार तो इसको बांधो यार.
इसको बांधो, इसको बांधो. इसकी पूरी टीम दिखाओ, इसकी पूरी टीम का टीम लेके आता है, रेप कर दे औरत का. ये नूर चाचा को मारने पुलिस वाले आए थे, उसको बहुत मारा है. साहब को बुलाओ, ये छाके लोग को लेके जाओ इन्हें. पत्थरों पत्थरों से मारा इन्होंने. चलो इसका मेडिकल कराओ. हेलो हेलो, ये इसकी पूरी टीम खड़ी गुजरात में आए, ये गुजरात में.
सरपंच को फोन कर, सरपंच को फोन कर.
ये गुजरात में आए, इसकी पूरी टीम देखो, एक टीम खड़ी.
दारू पी के
ये दारू पी के मारने आ रहे हैं, ये देखो, ये भाग रहे हैं, ये मारने भाग रहे हैं, तोड़े करते हैं, 50-50 हजार रुपए लेते हैं हमारे से. ये तोड़े करने आते हैं, ये 50-50 हजार रुपए लेते हैं. ये इसकी टीम, ये गुजरात है, गुजरात की बॉर्डर, इसकी गुजरात की बॉर्डर. ये देखो, इसकी टीम देखो.
ये देखो, ये इसकी पूरी टीम आई है। देखो, ये इसकी पूरी टीम है। ये पांच लोग आए थे और उसकी औरत के ऊपर हाथ डाले थे। ये देखो, ये देखो, ये मुंह पी के आ रहे हैं मारने हमारे को। कानून हमारे वास्ते नहीं का, इनके वास्ते कानून नहीं का? ये तुम्हारा साहब। अरे देखो, ट्रिपल सीट जा रहे, ट्रिपल सीट, ट्रिपल सीट बैठ के जा रहे, ट्रिपल सीट, ट्रिपल सीट बैठ के जा रहे हैं। 50,000 लेने वाले, ये 50,000 लेने वाले।
प्रतिनिधी शाबीर खाटीक, Maza Maharashtra News, नंदुरबार. उदार पेट्रोल टाकण्यास नकार देणाऱ्या चंद्रमणी महेंद्र जाधव या पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या तरुणाला गावातीलच सनी कोळी व त्याच्या मित्राने बेदम मारहाण केल्याची घटना न्याळोद येथे घडली आहे. यात मध्यस्थी करण्यासाठी आलेल्या जाधवच्या नातेवाईकाला देखील गावगुंडांनी मारहाण केल्याने पीडित कुटुंबियांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे धाव घेत गावगुंडांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. मारहाण प्रकरणी सोनगीर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र अद्यापपर्यंत सोनगीर पोलिसांनी सनी कोळीसह त्याच्या साथीदाराला अटक न केल्याने पीडित कुटुंबियांनी न्यायासाठी एसपींकडे जात कैफियत मांडली आहे. यात कैफियत मांडत कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. याप्रसंगी पीडित कुटुंबियांसह न्याळोद गावातील ग्रामस्थ व धुळ्यातील सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिनांक 25/5/2025 रोजी न्याळोद येथील इंडियन ऑइल पंपावर एका दलित तरुणाला, चंद्रमणी जाधव या दलित तरुणाला न्याळोद येथील वाळू तस्कर सनी कोळी व त्याचा सहकारी किरण पाटील याने उधार डिझेल न दिल्याच्या रागातून त्याला जातीवाचक शिवीगाळ केली व त्याला बेदम मारहाण करण्यात आली व पीडित चंद्रमणी जाधवने त्याचे मामा व त्याच्या घरच्यांना बोलवले असता त्याचे मामा गौतम आयरे व त्यांचा मुलगा प्रदीप आयरे याला देखील आरोपी सनी कोळी व प्रदीप पाटील यांनी चाकूने वार करत त्यांना गंभीर दुखापत करण्यात आलेली आहे. या संदर्भात 26/5 रोजी सोनगीर पोलीस स्टेशनला आरोपींच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आलेली आहे, परंतु त्या आरोपींना अद्याप अटक करण्यात आलेली नाही. हे आरोपी अजूनही वाळूची तस्करी रोज करत आहे आणि त्या वाळू तस्करीचे व्हिडिओ इंस्टाग्रामवर.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
धुळ्यातील दसेरा मैदान चौकाजवळील स्टेशन रोडकडे जाणारा डिव्हायडर अपघाताचा ब्लॅक स्पॉट ठरत असल्याचं समोर आलं आहे. गेल्या वर्षभरात अनेक अपघात या भागात घडल्याने प्रशासन नेमकं करतं तरी काय, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे. सायंकाळच्या सुमारास गुरुद्वाराकडून स्टेशन रोडकडे जाणाऱ्या चारचाकी वाहनाला दसेरा मैदानजवळ असणाऱ्या व स्टेशन रोडकडे जाणाऱ्या रस्त्यावर लाईट नसल्याने व समोरून येणाऱ्या वाहनाला डिव्हायडर दिसत नसल्याने चारचाकी वाहन डिव्हायडरवर धडकून अपघात झाल्याची घटना घडली आहे. या अपघातात दोन तरुण जखमी झाले आहे, तर वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सदरचा स्पॉट अपघाताचा ब्लॅक स्पॉट ठरत असल्याचं समोर आलं आहे. वर्षभरात अनेक वाहन चालकांना डिव्हायडर दिसत नसल्याने अपघात झाल्याच्या घटना घडल्या आहे.
मी परेश गोपालदास जलानी, धुळेच राहणारं, साक्री रोडवर. या रस्त्यांवर प्रवास करताना लाईट बंद असते, इथं खड्डे लई जास्त आहेत रस्त्यावर. त्या टू व्हीलरवाल्यांनी माझ्या अंगात गाडी घुसून दिली. नंतर माझी गाडी डिवायडरला टच झाली आणि गाडी पलटून गेली पूर्ण. या रस्त्यावर प्रवास करताना लई रिस्की काम आहे. मग सरकारला एवढी आपली विनंती आहे की थोडंसं लवकरात लवकर आपण हे करूया.
कोणता रस्ता?
Station road.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule. अक्कलकुवा व धडगाव तालुक्यातील दुर्गम भागातील इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत शाळेत महिला शिक्षकांची नेमणूक करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, भारतीय स्वाभिमान संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी, जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, तालुकाध्यक्ष अजय वळवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. अक्कलकुवा तालुक्यामध्ये निंबीपाडा येथे पहिली ते आठवी वर्ग असलेली शाळा असून या शाळेमध्ये जवळपास 229 विद्यार्थी शिक्षण घेत आहे. या 229 विद्यार्थ्यांपैकी 130 विद्यार्थिनी आहेत. यापूर्वी दुर्गम भागात ही महिला शिक्षिका काम करत होत्या. त्यामुळे पाचवी ते आठवी या वर्गामध्ये मुली शिकत असताना मुलींच्या आरोग्याविषयक अडचण समजून घेण्यामध्ये कोणतीही अडचणी येत नव्हत्या. परंतु मागील 2 वर्षांपासून अक्कलकुवा व धडगाव तालुक्यातील दुर्गम भागातील पहिली ते आठवीपर्यंतच्या ज्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये महिला शिक्षकांची नेमणूक बंद करण्यात आली आहे. शिक्षक संघटनेने महिलांना अवघड व दुर्गम भागात पदस्थापना देऊ नये याकरिता कोर्टात धाव घेतली होती. कोर्टाने आदेश दिला आणि दुर्गम भागातील जवळजवळ 79 महिला कर्मचारी यांना नंदुरबार, नवापूर, शहादा व तळोदा तालुक्यातील सुगम भागात पदस्थापना देण्यात आल्या. त्यापासून दुर्गम भागातील शाळेतील मुलींना महिला शिक्षकांपासून वंचित राहावे लागत आहे. त्यामुळे या भागातील मुलींच्या शिक्षणावर परिणाम होत आहे.
अक्कलकुवा व धडगाव तालुक्यातील दुर्गम भागातील इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या शाळेमध्ये महिला शिक्षकांची नेमणूक करावी अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. अक्कलकुवा तालुक्यातील निंबीपाडा या शाळेमध्ये पहिली ते आठवीपर्यंतचे वर्ग असून या शाळेमध्ये 229 विद्यार्थी शिकत आहेत. त्यापैकी 130 विद्यार्थी ह्या मुली आहेत. गेल्या 10 वर्षापासून या शाळेमध्ये महिला शिक्षक नाही आहे. इयत्ता पहिली ते आठवी म्हणजे सातवी आठवीच्या मुली ह्या मोठ्या असतात. या मुलींच्या शारीरिक, भावनिक व सामाजिक ज्या अडचणी असतात, प्रश्न असतात ते वेगळे असतात. पुरुष शिक्षकांसमोर ह्या मुली मन मोकळेपणाने आपले प्रश्न सांगू शकत नाहीत. महिला शिक्षिका जर असल्या तर त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी मदत होईल. गेल्या 2 वर्षापासून शिक्षक संघटनांनी कोर्टामध्ये धाव घेतल्यानंतर महिला शिक्षकांना या दुर्गम भागातील शाळामध्ये पदस्थापना देऊ नका अशी मागणी केल्यानंतर तेथे ज्या कार्यरत शिक्षिका होत्या त्या सगळ्या शिक्षिकांना तळोदा व शहादा तालुक्यामध्ये पदस्थापना देण्यात आली. तेव्हापासून धडगाव व या अक्कलकुवा या भागातील जे मोलगी, डाब, जमाना, पिंपळखुटा असे जे काही केंद्र आहेत त्या केंद्रामध्ये महिला शिक्षक बघायला मिळत नाहीत. या सगळ्या आदिवासी मुली महिला शिक्षकांपासून वंचित आहेत. मुलींचं व महिलांचं शिक्षण वाढवण्यासाठी, त्यांच्यामध्ये शिक्षणाचं प्रमाण वाढवण्यासाठी महिला शिक्षिका असणं हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणून या धडगाव व अक्कलकुवा तालुक्यातील दुर्गम भागातील पहिली ते आठवीपर्यंतच्या शाळेमध्ये महिला शिक्षकांची नेमणूक करावी अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.
शासनाने तात्काळ त्या ठिकाणी महिला शिक्षकांची नेमणूक करा अशी मागणी बिरसा फायटर्सने निवेदनाच्या माध्यमातून केली आहे. प्रतिनिधी सुलतान पावरा, Maza Maharashtra News, नंदुरबार.